हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती.
Mummy!
काय काय झालं?
Look! Look!
पडलं मग उचल.
Um, um,
काय मी का आणू? तू पाडली मी आणू का? शानी हट.
I
हा. <laughs> आज आहे ना, हा.
Yeah.
आज आणू कसली भारी दिसते ना.
J J J J J J.
काय मग जय जय नाही येते, मंगळसूत्र आहे.
Five.
तिला काय खेळायला भेटलं की लगेच घेते. हो. हं? पापायजन काय नो? हां, अनु इकडे. अनु come here, come, I give you water, come.
Mummy!
What happen?
Look!
तू का काढते ते सगळं तसं? हे काढ.
Eka.
What is your name?
What do you mean?
हां
I Ami Uno Kinda.
हां हां हां. किती छान नाव सांगताय तुझं, तू नाही छान आहे. वो मग काय?
Me. U T
हां, आणि A B C D म्हण ना.
T One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां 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 हं, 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 हं. आणि A B C D, A for apple म्हणा.
B for sheep, D for dog, E for rabbit.
झालं. <laughs> लय भारी होती. कसं आणू कसं परत परत. हां हां.
One, two,
नाही, A for apple.
apple, B for sheep, cat, D for dog, E for rabbit,
हां. <laughs> एलिफंटाट. आणि एफ फॉर
E for sheep, K for
आणि एच फॉर हां काय?
D,
लय गोड बोलती, मला लय आवडतंय, पण लय आगाव झाली. आणि मा अनु अनु माझी मम्मी मारती कशी म्हणते?
Mandu.
हां, कसं म्हणायचं? माझी हां हां कसं?
माझी मम्मी मम्मी माते
तुला मारती मम्मी मारती. कुणाची मम्मी? अनुडीची. आणि अनुडी कशी करती? आकर बरं, काय येते तोंडात? काल पडली ना, कुठे लागलं तुला? कुठे लागलं काल? अनु खाटाला हे करून पडली, ते सुजलो पार, रक्त निघत होतं रात्री तिच्या तोंडातून. लई डोकं खराब झालं होतं माझं. रा बापरे, कसं तरी करून लेकराला शांत बसवलं. ओ मा ए अनु अनु मम्मी म्हणला.
Mummy, look. Mama, mama.
हां परत परत जेगडे परत. आ अजून. लय छान म्हणते अनु. अनु आणि हे ग, अं, तुला काका काय म्हणला? ना घेऊन नाही गेला. अनु नंदी तुला बॉल नाही दिली ना? काय झालं? आ दुखतोय. म्हातारी झाली का तू?
चाय.
आ काय?
चाय. चाय.
चाय पिती. म्हातारी आहे का तू चाय प्यायला? हा म्हातारी आहे? हा? तुला मारली? कसं मारली मग?
बोल.
ते कसलं करती बघ, सगळं खराब करती Anvi तू. काय येड्यागत करती ग? हा दीदी.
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 दादा.
दादा.
दादी.
दादी.
काका.
काका.
मामा.
मामा.
मामी.
मम्मी.
माऊ.
माऊ.
मावशी.
मोची.
दादू.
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 सुशांत.
सुचो.
मयूर.
म्यू.
आणि अजून कोण आहे? देवांश.
नॅन.
धोंड्या.
दोंडा.
धोंडे.
दोंडा.
आणि अभिज्ञा. अभिज्ञा. अभि टाटा म्हणते. एरोप्लेन. हा एरोप्लेन. लय अनुचं बोलणं लय म्हणजे लय झालंय. हा एरोप्लेन. <laughs> खडूस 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 <laughs> खडूस.